नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज बनवूयात ओव्हनशिवाय, कोणत्याही तंदूरशिवाय, कोणत्याही भट्टीशिवाय घरच्या घरी आपल्या गॅसवरती अगदी विकतच्यासारखं हॉटेलसारखं चिकन तंदुरी. कोणाला विश्वासच बसणार नाही की एवढंच सुंदर चिकन तंदुरी तुम्ही घरच्या घरी गॅसवरती बनवू शकता. तेही अगदी परफेक्ट, आतमध्ये पूर्णपणे शिजलेलं आणि बाहेरून अगदी स्मोकी फ्लेवर आलेलं, अगदी परफेक्ट असं हे चिकन तंदुरी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. इथं मी चिकनचे दोन लेग पीस घेतलेत. लेग पीस म्हणजे मोठ्या साईजमध्ये घेतलेत. त्यानंतर एक वाटी दही, तीन चमचे आलं लसूण पेस्ट, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक ते दीड चमचा मीठ, त्याचप्रमाणे हळद आणि तेल. सगळ्यात आधी चिकनला आपण मॅरिनेशन करून घेणार आहोत. मॅरिनेशन एखाद्या पसरत ताट पसरट ताटामध्ये करा, म्हणजे मॅरिनेशन करायला सोपं जाईल. चला, ताटामध्ये मी सुरुवातीला चार ते पाच चमचे तेल घालून घेतले. तेलावरती दोन ते अडीच चमचे लाल तिखट घालून घेतले. लाल तिखट आणि तेल छान एक एकजीव करून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये चिकनचे पीसेस घालायचे. त्यामध्ये लाल तिखट मिक्स केल्यामुळे आपल्या चिकन तंदूरला अगदी परफेक्ट असा लाल रंग येणार आहे. कोणत्याही प्रिझर्वेटिव्हशिवाय, कोणत्याही लाल कलरशिवाय, अजिबातही फूड कलर यामध्ये वापरायची गरज पडत नाही. त्यानंतर घालायचे एक दोन चमचे मीठ. आता इथे मी सगळं प्रमाण साहित्य हे प्रमाणानुसार घेतलं होतं, त्यामुळे मी सगळं मीठ यामध्ये घालून घेतले. दीड ते दोन चमचे हे मीठ होतं, ते संपूर्ण घालून घ्यायचं आणि त्यानंतर मीठही छान चोळून घ्यायचं. पीसेसला मी अशा पद्धतीने कट करून घेतलेत. त्या कटमध्ये तिखट मीठ पूर्णपणे गेलं पाहिजे इतपत छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हळद, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट आणि दही हे सगळं साहित्य घालून मी छान याला मिक्स करून घेते. अगदी हात चोळून चोळून याला छान मॅरिनेशन करून घेतलं. एक पाच मिनटं छान चोळून चोळून याला मॅरिनेट करून घ्यायचं. एक चमचा गरम मसाला, तीन ते चार चमचे आलं लसूण पेस्ट, इथे मी विकतची आलं लसूण पेस्ट वापरली आणि त्यानंतर सात ते आठ चमचे दही घेतलं होतं. सगळं साहित्य छानपैकी या चिकनला चोळून घेतले. आता ह्याला आपण एक अर्धा ते पाऊण तासासाठी मॅरिनेशन करून बाजूला ठेवून देऊयात. जेवढा तुमच्याकडे जास्त वेळ असेल तेवढा जास्त वेळ तुम्ही हे मॅरिनेट करून घ्या. इथे मी पाऊण तास बरोबर मॅरिनेट करून घेतले. आता आपल्याला पुढची कृती करायची आहे. त्यासाठी सगळ्यात आधी एका स्टीलच्या जाळीवरती मी विस्तव अशा पद्धतीने गरम करून घेते. विस्तव छान फुलवून घ्यायचा. आता एका वाटीमध्ये मी इथे एक चमचा तेल घालून घेतले आणि या तेलाच्या वा या तेलाच्या वाटीला चिकनच्या दोन्ही पीसेसच्या मध्ये मधोमध ठेवायचं, त्यावरती विस्तव ठेवायचा आणि वरून परत एकदा एक चमचा तेल किंवा तूप घालू शकता. इथे मी एक चमचा तेल घातले. आता झाकण ठेवून एक दहा मिनटं आपण याला असंच झाकून ठेवू, म्हणजे विस्तवाचा जो काही स्मोकी फ्लेवर येईल तो सगळा स्मोकी फ्लेवर आपल्या चिकनच्या पीसेसमध्ये संपूर्णपणे उतरतो आणि त्यामुळे आपल्या चिकनला छान स्मोकी फ्लेवर यायला मदत होते.
चला आता छानपैकी स्मोक देऊन घेतला आहे. त्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करायचं. इथं माझ्याकडे तळणीचं तेल होतं, ते घातलं तरी चालेल. इथं मी तेल भरपूर असं घालून घेतलं आहे. त्यावरती हे चिकनचे पीसेस आपल्याला ठेवून घ्यायचे. आता सुरुवातीला तेल छान गरम करायचं आहे म्हणून आपण गॅस मोठा ठेवायचा, तेल छान गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर चिकनचे पीसेस घातले की गॅस आपल्याला पूर्णपणे कमी करून घ्यायचा आहे. आता जो काही मसाला होता ताटामधला त्यातला थोडासा मसाला मी चिकनवरती लावून घेतला आहे आणि हा राहिलेला मसाला आपल्याला नंतर वापरायचा आहे, तो कशासाठी हे मी पुढे सांगेलच. हा मसाला असाच बाजूला ठेवून देऊ आणि पीसेस आता आपल्याला या तेलावरती छानपैकी वाफलवून घ्यायचे. एक तीन ते चार वेळा छान अलटीपलटी करून झाकण ठेवून मीडियम टू लो गॅसवरती हे चिकन आपल्याला छानपैकी आतमध्ये शिजवून घ्यायचे. हे स्टेप खूप महत्त्वाचे आहे, कारण चिकन तुमचं ज्या वेळेला गॅसवरती भाजलं जाणार आहे त्यावेळेला अजिबातही ते शिजलं जाणार नाही आहे, फक्त ते बाहेरून छान त्याचं स्ट्रक्चर तयार होणार आहे, परंतु शिजण्याची प्रोसेस आहे ती आत्ताच होणार आहे. त्यामुळे कमीत कमी एक दहा ते पंधरा मिनटं हे चिकन तुम्ही या तेलावरती छान शिजवून घ्या. पाण्याचा एक थेंबही टाकायचा नाही आहे, फक्त तेलावरती हे चिकन आपण आलटीपलटी करत करत छान भाजून घेणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत. त्यासाठी तेलाचं प्रमाण सुरुवातीला कढईमध्ये ठेवताना थोडंसं जास्तीचं ठेवायचं, म्हणजे चिकन आपल्या यामध्ये छान भाजलं जाईल. बरं, चिकनला जो काही आपण मॅरिनेशन केलेला मसाला होता तो कढईमध्ये थोडाफार खाली लागू शकतो, काही हरकत नाही, त्याचा देखील स्मोकी फ्लेवरच आपल्या चिकनला भेटणार आहे, त्यामुळे घाबरायची अजिबातही गरज नाही. फक्त लक्षात ठेवा, अगदी मीडियम टू लो गॅसवरती आपल्याला हे भाजायचे, खूपही मसाला करपता कामा नये, थोडाफार करपला तरी चालू शकतोय. चला आता अशाच पद्धतीने मी चिकन छानपैकी शिजवून घेतले. तुम्ही बघू शकताय चिकन किती टेंडर शिजलंय, अगदी परफेक्ट असं हे चिकन आपलं इथं शिजलं गेलंय. आता झाकण ठेवून एक शेवटचे दहा मिनटं मी गॅस बंद करून चिकन वाफेवरती आता आतल्या आत शिजू देणार आहे. आपल्याला आता हे चिकन पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला याचं सेकंड मॅरिनेशन करायचं आहे. चला इथं चिकन मी छानपैकी वाफेवरती दहा मिनटं वाफलून घेतलं आणि त्यानंतर दहा मिनटं छान त्याला थंडही करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकताय कढईने अगदी थोडासा मसाला खाली लागला गेला आहे कढईला, खूप जास्तही मसाला लागलेला नाही आहे आणि त्याला छान तेलही सुटले, त्याचा देखील आपल्याला पुढे उपयोग करायचा आहे. चला आता हा शिल्लक राहिलेला हे जे काही मॅरिनेशनचा मसाला होता त्यामध्ये तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घ्यायचे आणि हे कॉर्नफ्लॉवर या मसाल्यामध्ये ह्या मॅरिनेशनच्या पेस्टमध्ये छानपैकी हाताने अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ताट किंवा परात मोठं काहीतरी भांडं घ्या, म्हणजे तुम्हाला हे मॅरिनेशन छान मिक्स करायला आणि चिकनच्या पीसेसला लावायला सोपं जातं. चला आता पीसेस यामध्ये ठेवून घ्यायचे आणि जो काही कढईमध्ये मसाला होता तो मसाला त्यातला फक्त एक दोन ते तीन चमचे मसाला याच्यावरती घालून घ्यायचा. खूप जास्त घालायचा नाही, नाही तर खूप जास्त तेल आपल्या या पीसेसला होऊन जाईल. चला एक दोन ते तीन चमचे मसाला मी दोन्ही पीसेसवरती टाकून घेतला आहे आणि जे काही ताटामधलं मॅरिनेशन शिल्लक राहिलेलं होतं त्याला कॉर्नफ्लॉवर आपण लावून घेतलं आहे, ते याला छानपैकी कोट करून घेऊयात. कॉर्नफ्लॉवरमुळे आता या चिकनला छान असा क्रिस्पीनेस येणार आहे ज्यावेळेला आपण याला गॅसच्या आचेवरती डायरेक्ट भाजणार आहोत. त्यामुळे आपलं चिकन अगदी विकतच्यासारखं हॉटेलसारखं बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट असं होऊन जातं.
चला ह्याला छानपैकी मी चोळून चोळून याला मसाला लावून घेतला आहे. अगदी जे काही कट्स होते त्याच्या आतमध्ये देखील मी मसाला हा लावून घेतला आहे. आता गॅसवरती जाळी ठेवायची. जाळी छानपैकी गरम झाली की यावरती आपला चिकनचा पीस ठेवून घ्यायचा आहे. आता वरून तेल वगैरे अजिबातही सोडायची गरज नाही, कारण आपण कढईतला मसाला ज्या वेळेला ह्या पीसेसला लावत होतो त्यावेळेला कढईतलं थोडंसं तेलही आपण याला लावलं आहे. आता हे चिकन दोन्ही बाजूनी छान मीडियम टू लो गॅसवरती ह्याला छान अगदी रोस्ट करून घ्यायचं आहे. अगदी स्मोकी फ्लेवर येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. गॅस मात्र कमीच ठेवायचा आहे. गॅसच्या अगदी कमी आचेवरती याला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला एक दहा ते पंधरा सेकंद गॅस थोडासा मोठा ठेवा, म्हणजे कॉर्नफ्लॉवर ज्या वेळेला आतमध्ये बाहेरून छान भाजलं जाते त्यावेळेला आतले मसाले छान लॉक होऊन जातात, अजिबातही त्यातले मसाले बाहेर निघत नाहीत. आणि त्यानंतर गॅस कमी करून दोन्ही बाजूनी छान भाजून घ्या. म्हणजे एकदा बाहेरचं कवरिंग टाईट झालं, घट्ट झालं की आतलं अजिबातही मॅरिनेशन बाहेर निघत नाही आणि सगळे मसाले आतमध्ये छानपैकी लॉक होऊन जातात. चला आता दोन्ही बाजूनी छान भाजून घेतले. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा रंग आला आहे. फक्त लेगचा जो शेवटचा टेक हो टोक होता ते मी हाताने पकडत होते रोस्ट करायसाठी, त्यासाठी ते शेवटचं टोक मी शेवटी भाजून घेतले. त्याला असं पण काही पीसेसचा भाग नाही आहे, त्यामुळे मी ते शेवटी भाजून घेतले. आता याच पद्धतीने दुसरं देखील पीस छानपैकी भाजून घेते. अगदी घरच्या घरी तुम्ही हॉटेल स्टाईल चिकन तंदूर घरच्या घरी बनवू शकताय. याआधी मी दोन तीन वेळा वेगवेगळ्या पद्धतीने घरच्या घरी ट्राय करत होती, त्या सगळ्या पद्धती अगदी सपशेल फेल होत होत्या, परंतु या पद्धतीने ट्राय केल्यानंतर पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट असं हे चिकन तंदुरी आपलं तयार होतं. जर तुम्ही घरी कधी चिकन तंदुरी बनवणार असाल तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट असं तुमचं चिकन तंदुरी घरच्या घरी तयार होईल. अगदी एखाद्या ओव्हन किंवा तंदूरवरती भाजल्यासारखं हे चिकन आपलं लागतं. अगदी घरामध्ये संपूर्ण धूर झाला होता, इतकं छान त्याचा स्मोकी वास सुटला होता आणि तेलामुळे धूरही झाला होता. परंतु हे खाताना इतकं टेस्टी लागत होतं काही विचारायलाच नको. कोणाला विश्वासच बसला नाही की हे घरी चिकन तंदुरी केलं आहे म्हणून, इतकं टेस्टी हे झालं होतं. चला आता सगळ्या शेवटी सर्विंग करताना मात्र डिशमध्ये दोन्ही पीसेस ठेवायचे आणि जे काही कढईमध्ये तेल राहिलं होतं, आपण पहिल्यांदा ज्यावेळेला चिकन शिजवत होतो तेलामध्ये त्यावेळेचं ते तेल या चिकनवरती छानपैकी लावून घ्यायचं. त्यामुळे ह्या चिकन तंदुरीला छानपैकी ग्लेज येतो आणि तेलाचा छान फ्लेवरही वरून भेटतो. त्यानंतर कांदा, लिंबू याबरोबर मी हे चिकन तंदुरी सर्व करून घेतले. चला आजची ही घरच्या घरी तयार केलेली परफेक्ट अशी चिकन तंदुरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चिकन तंदूर जर घरी कधी ट्राय केला नसेल तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. चला आत्तापर्यंत चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा बरं का, कारण अशाच नवनवीन रेसिपी यापुढेही तुमच्यासाठी मी नेहमी घेऊन येणार आहे. चला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईकही करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच टेस्टी, चमचमीत आणि झणझणीत रेसिपीसोबत. आणि हो, इंस्टाग्रामवरतीही शुभज्योत रेसिपीज या आपल्या चॅनलला लगेच फॉलो करून ठेवा. धन्यवाद.